मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षानं भाजपला धक्का दिलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव मोहन वनखंडे यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापुरात मोहन वनखंडे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री सतेज पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आणि अन्य काँग्रेसचे वरिष्ठ नेते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. विद्यमान पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक आणि त्यांचे खाजगी स्वीय सहाय्यक प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी यापूर्वीच सुरेशभाऊ यांच्या विरोधात बंडाचं निशाण फडकवलं होतं. पक्षाकडून आपल्याला डावलले जात असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. काही दिवसापूर्वी त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी मिरजेत सलग दोन वर्ष दहीहंडी सोहळा आयोजित करून मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं. जनसुराज्य पक्षाने सुद्धा महायुतीकडे मिरज विधानसभा मतदारसंघाची मागणी केली होती. वनखंडे यांनी भाजपाकडून उमेदवारी मागितली, मात्र त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. काँग्रेसचे संभाव्य उमेदवार म्हणून मोहन वनखंडे यांच्याकडे पाहिलं जात आहे.